नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का प्रबोधनकार ठाकरे यांचे आडनाव ठाकरे हे कशावरून पडले आणि यामागचे काय गुपित आहे? सगळं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. केशव सीताराम ठाकरे म्हणजे प्रबोधनकार ठाकरे यांचा जन्म सतरा सप्टेंबर अठराशे पंच्याऐंशी मध्ये पनवेल येथे झाला. ते चंद्रसेनीय कायस्थ प्रभू समाजातील होते. त्यांच्या पूर्वजांपैकी एक धोळप किल्ल्याचे किल्लेदार असल्यामुळे त्यांना धोळपकर हे आडनाव पडलेले. नंतर त्यांच्या वडिलांनी पनवेलकर हे आडनाव घेतले, पण Keshav Thackeray यांना शाळेत दाखल करताना ठाकरे हे मूळ आडनाव वापरण्यात आले. William Makepeace Thackeray हे एकोणीसव्या शतकातील एक नामवंत ब्रिटिश लेखक होते. त्यांचा जन्म अठराशे अकरा मध्ये कलकत्त्यामध्ये झाला होता. त्यांच्या Vanity Fair या कादंबरीसाठी ते प्रसिद्ध आहेत. Keshav Thackeray हे William Makepeace Thackeray यांचे मोठे प्रशंसक होते. त्यांच्या लेखनशैलीतून प्रभावित होऊन Keshav Thackeray यांनी आपल्या आडनावाची इंग्रजी स्पेलिंग ठाकरे अशी स्पेलिंग लिहिली. Keshav Thackeray यांनी ठाकरे या आडनावाची इंग्रजी स्पेलिंग ठाकरे अशी केली, जी त्यांच्या कुटुंबातही पुढे कायम राहिली. त्यांचा मुलगा बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी शिवसेना स्थापन केली, त्यांनी सुद्धा हेच आडनाव वापरले. प्रबोधनकार ठाकरे आणि त्यांचे विचार. प्रबोधनकार ठाकरे हे एक समाजसुधारक, लेखक आणि पत्रकार होते. त्यांनी प्रबोधन हे मासिक सुरू करून समाजातील अंधश्रद्धा, जातीयता आणि अन्यायाविरुद्ध लेखन केले. त्यांनी माझी जीवनगाथा या आत्मचरित्रात आपल्या जीवनातील अनुभव आणि विचार मांडलेले आहेत. प्रबोधनकार ठाकरे आणि William Makepeace Thackeray यांच्याशी असलेले हे प्रेरणादायी नाते त्यांच्या विचारसरणीचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यांच्या आडनावातील बदलाने त्यांच्या कुटुंबाच्या ओळखीला एक वेगळी छटा दिलेली आहे आणि हे तुम्हाला सुद्धा जाणवतेच. अशा या प्रेरणादायी व्यक्तिमत्वाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.